अयो अयो
काय रे श्यामे?
कम बघतो असा? अरे काय झालंय तुला?
मला माहित झाले आणि मी ना सगळ्या लोकांना सांगणार.
ऐ जाल्या, आज तू काय मित्र आहे का दुश्मन आहे?
काय
हा, असं कोणी करतं का रे मित्राच्या बाबतीत?
चक्क या डोळ्यानं बघितलंय श्यामे मी सगळं तुझं.
नको ना बोंबलू मग आता, जरा झाकली ठेव ना सव्वा लाखाची मूठ.
झाकायचं ठेव, झाकून ठेवू, झाकून ठेव, झाकून ठेवायचं तुझं घोगऱ्यावानी तोंडाच्या.
मग ऐ गावात नको सांगू कोणाला,
आज तुझ्याकडून याची सोय करावं लागेल तुला मला, नाही तर सांगू तो गावाला.
नाही तर ऐ ऐ गप आहे गप ना भाऊ, तू नाही ऐकायचा तर सांगू नको कोणाला, तोंड बंद ठेव, कळलं का?
हा हा ठेवतो,
उगाच आलो भाऊ इथं बसायला, म्हटलं दोन मिनिटं यावं. अयो
जपून जा.
ओ शामराव इकडे या.
अगं थोडं काम आहे मला, मी नंतर येतो गावातून आलं.
अहो इकडे या ना, माझं एक अर्जंट काम आहे तुमच्याकडे, इकडे या.
काम आहे मला थोडं, समजून नाही घेत नाही बा तू तर.
काय रिकामे उद्योग येता खरं शामराव, तुम्हाला काही खरं नाही तुमचं.
ए काय झालं आता?
अहो कळलं मला सगळं. बघा तुम्ही आता कशा चार पाच आया बाया जमा करून त्यांना सांगते मी.
अगं येडी बिडी झाली का काय तू?
का बरं
माझं काय गाव भर बाबा करत असतात का तुला माहित झालं तर?
सांगणार मी, सांगितलंच पाहिजे, त्याशिवाय माझं पोट दुखणंच बंद व्हायचं नाही. मला असली मजा येते, मी सांगणारच, त्या बाया येणारच आहे बघा आता.
का असं नको करू ना तू, हा माझी इज्जत जाईन गावात सगळी.
आहे का तुमची इज्जत घालायला?
हाय का हाय का बघ कशी बोलती कशी हसती.
तुम्हाला वाटतं ना मी सांगावं नाही कोणाला? माझं एक काम करा मग,
काय काम आहे सांग बाई, करतो मी.
मला आहे ना किराणा आणून द्या.
दे पैसे दे.
अहो पैसे मी तुम्हीच द्यायचे, मग मला आणता येत नाही का? बघा नाही तर मी सांगून देईन त्या बायांना.
ए बाई देतो माझ्या दुकानातून तुला किराणा, पण तेवढं घेऊन ये, तुम्हाला हाताने आणता येणार नाही.
हा आता मी घ्यायला येऊ का?
मग काय करू आता?
पाठवते कोणाला तरी.
हा कोणाला तरी पाठव, देतो भरून, पण कोणाला सांगू नको बरं का आता.
हा नाही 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 सांगत.
हसू नको ना अगं, कस तरी होतंय मला हसले हो.
मला लय हसायला येतं तुमच्याकडे बघितलं की जोकर सारखं.
काय बाई हे, अरे
ओ ऐका ना, खरंच सांगू?
ए अगं नको ना.
जा जा लवकर पाठवून द्या किरण.
हा कोणाला सांगू नको. हा हा देतो पाठवून.
ओ शामराव, ते वहिनी किराणा झाला भरून.
कोणते आहे?
सुगंधा वहिनीचा त्यांनी पाठवलंय मला.
हा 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 झाला ना भाऊ, जा घेऊन.
बरं व्यवस्थित दिलं ना सारं?
हाय सगळं दिलंय, तू काय चौकशा करतो? तुला जेवढं काम सांगितलं तेवढं करायचं फक्त, नेऊन द्यायचं ना नेऊन द्यायचं फक्त.
बरं दोन चार बरं द्या ना मला.
कॅट बरे ते पैसे.
हा पैसे पैसे नाही.
हा मग ज्यांचं काम करतो ना तू त्यांच्याकडून घ्यायचे ना पैसे, मग काम करतो का तू?
पण अं, होय. ते सांगन बरं का मग मी मला जे तळलं ते.
काय आता काय कळालं तुला?
हा, मला तळलं. मी इथून इथपर्यंत यायला वेळ नाही लागणार.
ए ए अरे गप ना, कशाला नाटक करतो? काय देऊ तुला?
त्यात बऱ्या.
बरं पैसे तुला याला संपायचं होतं आता.
हा, दोन द्या मोठ्या.
आता दोन पाहिजे का?
हा, मग नाही तर सांगू का?
धरे बाबा धर, खाय. हा निघ गपचिप, कोणाला सांगू नको बरं का.
हो, अजून एक द्या ना.
ऐ बस झाले आता,
सांगू ना मी आता.
निघा आता कडकडून लगेच, सांगू नको कोणाला, थोबाड बंद ठेव जरा.
बरं बरं.
वैतागच झालाय बा मला तर.
आह, श्याम, पेपर घेऊन ये.
काय पेपर घेऊन ये? अहो आबा रोज पेपर वाचायला घेता आणि घरी घेऊन जाता होय. अहो मला अशी रद्दी नाही राहिली किराणा बांधून द्यायला कोणाला.
दे ना पेपर.
ते नाना घेऊन गेले, पेपर नाही आता.
बर जाऊन दे, एक काम कर ना, चिप्सचा पुडा घे.
किती देऊ?
दोन.
दोन देऊ.
चांगला दे.
हा चांगलाच देतो.
हा
हा दहा रुपये
दहा रुपये.
चिप्सचे.
अजून तीन आण.
हा पंचवीस झाले आता.
उपास आहे ना आज?
हा का?
हा.
खा खा, मला काय करायचं, पंचवीस द्या.
काय
चिप्सचे पंचवीस, पाच पुड्याची.
सांगू का मग? <laughs> मला माहित पडलं सगळं. सांगू का? बोल फक्त, सांगू का?
नका सांगू कोणाला, खा. हा नका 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 सांगू कोणाला, कळलं मला.
आलं ना ध्यानात? हा.
हा
जा आतमध्ये. येऊ का?
वैताग आला. हा या आता, नका सांगू कोणाला.
नको ना?
हा
परत येऊ का?
परत नका येऊ, तिकडच राहा. वैताग आलाय मला. अरे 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 योग्य, अरे म्हणलं काही सुधारला असशील तू.
काय
तू तर तू पार बिघाडा रे, कसले व्हिडिओ पाहतो आणि गावातल्या पोरांना दाखवतो, लाज वाटते का तुला?
मला ज्ञान पाहिजे का? तुम्ही काय विषय केला ना तो माझ्यापर्यंत पण आलाय. करू का सगळं गावात?
ए ए, तुला माहिती आहे काय सगळं?
मग मला पण समजलंय. करू का बोबाटा? मग बोबाटा करण्यात मग मी कसं एक नंबर आहे.
ए नको आहे बाबा, तुला काय करायचं ते कर, मला काय करायचंय तो आयुष्याचं, कोणाला म्हणू नको.
नि निघा निघा म्हण नको, बघू ती.
हा सांगू नको कोणाला.
नाही म्हणत, निघा. नाही सांगत, जा.
लागले मला शिकवायला.
काय भाऊसाहेब, हा तुम्ही आज बी लवकर पाणी बंद केलं राव. तुम्हाला म्हणलं ना थोडे पाच दहा मिनिटं जास्त ठेवी जरा राव.
अहो शामराव, पाण्याचं जाऊ द्या, माझ्या जरा कानावर आलंय.
काय?
तेच नाही का तेच.
अयो ए अरे काय सगळे जमून आले तुम्ही, काय भानगडे?
काय जमून आले काय?
श्याम्या लवकर पार्टी द्या, नाही तर डेपुटीला सांगन मी.
पार्टी
पार्टी?
हा
हा
कशाची पार्टी?
हा
हा कशाची पार्टी? पार्टी पाहिजे आम्हाला आज सगळ्यांना.
ए
आबा तुमच्या भाषेत सांगा.
द्यावी लागेल ना तुला पार्टी, पहिल्यांदा सांग.
हा
आबा मी नाही देणार पार्टी बिर्टी काय. हा नाही नाही.
नाही देणार?
कशी नाही देत बघतोच ना आता आम्ही.
नाही नाही येऊ दे डेपुटीला मग.
डेपुटी चालले, डेपुटी
हो डेपुटी इकडे या.
ए ए, कशाला बोलतो काय पण डेपुटीला?
सांगतो ना, तू पार्टी देत नव्हता ना, सांगतो.
ओय गपना.
काय भानगड, आज लय चौकात बसली सगळी.
श्याम्या पार्टी देऊ राहिलाय आपल्याला.
हा याची काय तुम्ही लबाडाचं आमंत्रण जेवा, याची काय पार्टीचं खरं आहे, बुरटा दुसऱ्याच्या पार्ट्या खातो.
हम्म
नाही नाही, आज नक्की देणार, शंभर टक्के आज देणार.
देणार आहे, देणार आहे.
गप्पा दिग्या, मी नाही देणार पार्टी बिर्टी काय कोणाला. हा नाही देणार मी पार्टी.
द्यावंच लागेल तुला.
हा
अरे नकाला ज्या मागा लागू, तो कशाचा पार्टी देतोय तुम्हाला कळत नाही काय नाही.
बघा श्याम्या.
आम्ही सांगू.
आम्ही
सांगा सांगा सगळं सांगा तुम्ही. माझं मेवना आलं, मला हात मारा, पाठीवर उठले, तोंड मारलं, मला सगळं सांगा.
अयो मेवण्याने मारलं, पण हे नव्हतं सांगणार आपण.
हा
जास्त मारलं का हो?
म्हणजे मग काय सांगणार होत तू?
किती मारलं? अरे काय त्या दिवशी तू डेपुटीच्या गाडीचं पेट्रोल काढून नव्हता का चोरीत, पेट्रोल चोरीत होता यो, त्याचे क्लिप आहे ना माझ्याकडे.
व्हिडिओ क्लिप
हा.
म्हणजे हे
हा, आणि ती सगळ्या गावाला दाखवली. मग आम्ही तेच सांगणार होतो, पण का हो? कधी मारलं, कशावरून मारलं?
हा
म्हणजे मेवण्याने मारलं तुम्हाला ना माहिती?
आम्हाला माहित.
नाही.
आईला माझ्या हाताने तिथंच घालून घेतलं राव मी.
आया तुम्ही लय येडे आहेत रे, त्याला परेशान केलं तुम्ही. पण माझ्या गाडीचं पेट्रोल श्याम्या.
काय?
आयो.